नमस्कार, आपण पाहत आहात G M A V news. आत्ताची महत्वाची बातमी समोर आली आहे. खालापूर टोल नाक्यावर गाड्यांची लाईनची लाईन अशी एक किलोमीटर पर्यंत लाईन गेली आहे. तर वंचितचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष vikrant chikane आणि सोबतचे कार्यकर्ते यांनी टोल कामगारांना व ट्रॅफिक अधिकाऱ्यांना खडसावून सर्व गाड्यांना सोडून ट्रॅफिक हे क्लिअर करण्यात आली आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने फास्टॅगच्या नावाखाली स्लो टॅग होताना आपल्याला दिसतोय.
खोल ना मग, खोल, हे खोल, हे थांब थांब, चल हे घे. इथं विजिट आहे, विजिट आहे भाई हायकोर्टला. जाऊन दे, हे खोल, आपला आपलाच खोल. हे ते नको, ते नको, हे खोल. हा आपला, हे आपला खोलतोय ना, खोल. हे जाऊन दे, इथला इथला खोलून दे. मित्रा तो लावू नको ना, त्याला बोल काढून ठेव ना. हा अहो तुम्ही बाजू, तुम्ही तुम्ही बाजू. तो गेट पकडून ठेव. अरे गेट काढ. ए चले ए. अरे या असंच असंच कर ना, सोड, पकड पकड, असं पकड. हा बस, हा पकड पकड पकड. हा तू केस बनवायची, केस बनव मित्रा, तुझ्यावर केस बनवन, केस बनवन, हा केस बनवन तुझ्यावर. सर मित्रा तू सोडतो का नाही? ए सोड ना मित्रा, ए समजाव त्याला.
हे मित्र, हे असं कर ना सर, जाऊन दे आम्हाला, जाऊन ऐक ना.
चाललं आता काय, थोडंसं जरा सांभाळून घ्या जरा, चाललंय ते.
अहो कमिशनरचं हे आज सगळे थांबलेत ना साहेब.
ठीक आहे, हो ना, पण आता कसं असतंय जरा थोडं शनिवार रविवार आहे त्याच्यामुळे झालं असेल.
मग अरे कमिशनरची डायरेक्ट हे आहे ना, तुला समजायला पाहिजे.
आलं का? शनिवार रविवार असल्या कारणाने थोडंसं हे असं जरा आहे ना जरा आता.
मग जर काय जबाब देणार आम्ही? आम्ही पण सांगू ना.
हे सर्व लाईन चालू आहे, असं नाही, सकाळपासून आम्ही पण पडतोय.
हो नाही असं ना, त्यांना सांगा ना, त्यांना मॅडमला सांग, मॅडमला सांगा कशाला हे करतात म्हणा. डायरेक्ट कमिशनरचा कॉल आहे सर,
हो ठीक आहे, पण त्या आहे ना त्याच्यामध्ये काय.
त्यांना सांगा. हो ते त्या मॅडमला सांग, नाही नाही मॅडमला सांगा.
हे बघा, या असं सगळं प्रॉब्लेम होता, गेट पडत राहील त्याच्या जरा काय तसं नाही होत ते साहेब, सिस्टमला इथे येते, ऑटो येते ते जरा घ्या जरा. गाडी गाडीवर गेट पडत राहील नका तुम्ही अजून परत प्रॉब्लेम क्रिएट होईल.
अरे बरं ठीक आहे, बंद करतो.